सफरचंद आणि चिकू खाल्ल्यानं बीडमधील दोन चिमुकल्यांचा मृत्यू झालाय. बीडमधील गोलागरीमध्ये शिंदे कुटुंबियांनी सफरचंद आणि चिकू आणले होते. ओम साई आणि त्यांची आई प्राजक्ता यांनी हे सफरचंद चिकू खाल्ल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटायला लागलं आणि दोन जणांचा यात मृत्यू झालाय. गोविंद शेळके आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. गोविंद, नेमकं काय झालं, त्यात काही रसायन होतं का, काय कळू शकलंय का?
विलास, खरं तर आणखी विसेरा रिपोर्ट जो असणार आहे, जो शवविच्छेदनाचा अहवाल आहे तो येणं बाकी आहे. पण डॉक्टरांनी ज्यावेळी परवा दिवशी रात्री हे पेशंट दवाखान्यामध्ये आले त्यानंतर त्यांच्या कुटुंबियाला विचारलं की नेमकं काय झालं होतं, त्यावेळी त्यांनी सांगितलं की रात्रीच्या संध्याकाळच्या वेळी शिंदे कुटुंबियामध्ये त्यांनी फळं आणली होती, त्यात सफरचंद आणि चिकू खाल्ल्यानंतर त्या ओम आणि साई या दोन भावंडांना उलट्या आणि जुलाब होऊ लागला. त्यानंतर त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. त्यानंतर त्यांची आई सुद्धा अस्वस्थ होऊ लागली. आणखी जो काही रिपोर्ट आहे फायनल शवविच्छेदनाचा तो येणं बाकी आहे. असं असलं तरी फक्त चिकू आणि सफरचंद खाल्ल्यामुळेच हे घडलंय का याबाबतीत मात्र वैद्यकीय प्रशासन गंभीर आहे, कारण त्यांचंच म्हणणं आहे की असा कुठलाही रिपोर्ट आणखी आलेला नाहीये. ज्यावेळेस विसेराचा रिपोर्ट येईल त्यानंतर नेमकं मृत्यूचं कारण लक्षात येईल. त्यासाठी आता 11 वाजता जिल्हा रुग्णालयामध्ये CS आणि DHO यांची एक चौकशी देखील होणार आहे. ते ज्या डॉक्टरांनी PM केलं त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतरच नेमकं कारण काय आहे हे समजू शकेल. विलास.